जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. एकामी गाऊ विठोबाचे नाम, आणिकांचे काम नाही आता. मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राजभार चाले ऐसा. लावूनी मृदुंग श्रुती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने. मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राजभार चाले ऐसा. तुका म्हणे महापातकी पतित, होती जीवनमुक्त हेळा मात्रे. मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राजभार चाले ऐसा. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा, आणि ह्या अभंगात तुकोबाराय स्पष्ट असं म्हणतात की एक आम्ही गाऊ विठोबाचे नाम, की विठोबाचंच आम्ही नाम घेणार, इतर दुसऱ्या कोणत्याही नामाची आता आवश्यकता नाही, इतरांचं काहीही काम नाही. एक आम्ही गाऊ विठोबाचे नाम. का तर हे जे नाम आहे ते वेदांनाही कळले नाही. ह्या नामाचा वेद अनंत बोलिला, अर्थ इतुकाची साधिला, विठोबासी शरण जावे, निज निष्ठे नाम गावे. वेद चिकार बोलला, अनंत बोलला, पण शेवटी विठोबासी शरण जावे, निज निष्ठे नाम गावे. आणि विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज काय म्हणतात तर जनासी तारक विठ्ठलची एक, केलासे विवेक सनकादिक. की सामान्य माणसाला जर काय तारक मंत्र किंवा जर काय तारक नाम असेल तर जनासी तारक विठ्ठलची एक. आणि हा विचार कोणी केलाय तर केलासे विवेक सनकादिक, सनकादिकांनी केलेला मांडलेला विचार आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. तर हे बीज आहे, कसलं आहे बीज? तर विठोबाचं नाम हे कल्पांतीचं बीज आहे. आणि म्हणून हे तारक आहे. तारक कसं आहे तर विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा करी पाप निर्मूळ. म्हणजे फक्त तो विठोबाचं नाम हे संपूर्ण, हे सर्व नुसतं नामच नव्हे तर त्या भगवंताचं रूपही तारक आहे. त्या भगवंताचं चरणाचं म्हणजे पदस्पर्श ही तारक आहे आणि त्या भगवंताचं नामही तारक आहे. वैज्ञानिक दृष्टीने जर आपण पाहिलं तर विठ्ठल विठ्ठल नाम उच्चाराने हृदयाची क्षमता वाढते. आणि म्हणून तुकोबाराय इथे असं म्हणतात की एक आम्ही गाऊ विठोबाचे नाम, आणिकांचे काम नाही आता. मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राजभार चाले ऐसा. की हा राजभार कसा चालला आहे तर मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर. वेदा नाही नाही कळला अंतपार याचा, कानडा राजा पंढरीचा. हा जो पंढरीचा राजा आहे त्याचा जो राजभार हा चाललेला आहे तो कसा चाललेला आहे तर मोडोनिया वाटा. कोणत्या वाटा? जर आपण पाहिलं तर आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्ष असी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, आणि गहिनी प्रसादे निवृत्ती दातारा ज्ञानदेव सारे चोजविले. माऊलींच्या आधी जर आपण पाहिलं तर एक गुरु एक शिष्य परंपरा होती.
म्हणजे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्राने बोध गोरक्ष, आदिनाथांपासून मच्छिंद्रनाथ, मच्छिंद्रनाथांपासून गोरक्षनाथ, असं हे एक शिष्य एक परंपरा करत कुठपर्यंत आली तर माऊलींपर्यंत आली. पण माऊलींनी निवृत्तीनाथ महाराजांकडे काय मागितलं? आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान. हे पसायदान सर्वांसाठी मागितलेलं आहे. आणि म्हणून ही जी सूक्ष्म वाट ही मोडकळीस आणून द्वैताचा भाव तिथे तोडलाय. मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर केला राजभार चाले ऐसा. आणि म्हणून हा राजभार अगदी सुखरूप चाललेला आहे. आता ह्या भगवंताचं नाम घ्यायचं तर कसं घ्यायचं? तर तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, लावूनी मृदुंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. की मृदुंग लावायचं आहे, लाव, जिथे मृदुंग आला तिथे वीणा आला. लावूनी मृदुंग श्रुती, श्रुती म्हणजे एक स्वर आहे किंवा श्रुती म्हणजे जे आपण श्रुत ऐकलेलं आहे, आपल्या संतांकडून जसं आपण ऐकलेलं आहे त्याप्रमाणेच ते नाम उच्चारायचं आहे. श्रुती लावूनी मृदुंग श्रुती टाळ, टाळाचा म्हणजे ताल, आणि त्याच्यात काय करायचं आहे तर त्या नामाचा घोष करायचा आहे. आणि त्या नामाचा घोष झाल्यानंतर काय होणार आहे तर ब्रह्माचा ब्रह्मरस तयार होणार आहे. तो सेवन करायचा आहे आवडीने. ह्या विठ्ठल नामाच्या ब्रह्मरसाचं सेवन आवडीने करायचं आहे. आणि म्हणून जर हे नाम आपण जर असं सेवन केलं तर तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे महापातकी पतित होती जीवनमुक्त हेळा मात्र. तो कितीही मोठा पातकी असू दे, पापी असू दे, पण तो जीवनमुक्त होतो. तो जीवनमुक्त होतो म्हणजे काय होतो तर त्या भगवंताच्या समीप जातो, त्या भगवंताच्या जवळ भगवंत त्याला घेतो. कारण की भगवंताला फक्त काय आवडतं, त्या भगवंताला त्याचं नाम आवडतं. आणि म्हणून तो कितीही पापी असला, कितीही दुराचारी असला तरीसुद्धा भगवंत त्याला त्याच्यामध्ये समाविष्ट करतो. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.